नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. तसेच 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारदग्याच्या पसारे बंधूंनी घेतले 2 एकरात 243 टन ऊस उत्पादन. कमी खर्चात जादा ऊस उत्पादन घ्यायचे झाल्यास योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. हे ओळखून कारदगा येथील प्रगतशील शेतकरी लक्ष्मण पसारे व भाऊसाहेब पसारे बंधूंनी आपल्या 2 एकर शेतीत 86032 या ऊसाची लागवड करून हंगामात 243 टन ऊसाचे उत्पादन घेण्यात यश मिळवले आहे. पसारे बंधूंनी गेली 16 वर्षे एकरी 100 टनावर ऊस उत्पादन घेऊन आदर्श निर्माण केला आहे. सदर पीक प्रयोगाबद्दल लक्ष्मण पसारे म्हणाले की, आज शेती व्यवसाय एकमेव व्यवसाय आहे. धरणी मायच आपला आधार आहे. हे ओळखून आम्ही घरचे सर्वजण शेती मनापासून करत आहोत. कष्टाशिवाय फळ नाही हे ओळखून कोणत्याही वेळी कोणती पिके घ्यावीत, त्यांना खते औषधे किती व कशी द्यावीत याचा पूर्ण अभ्यास करण्यात आला आहे. ऊसाबरोबर भाजीपाला, माळव्याचे पीकही घेतो. ऊस पीक आर्थिक पीक म्हणून घेतो. चालू वर्षी ऊसाचे पीक घेताना नांगरणी, रोटर मारून शेणखत सोडणे, योग्य वेळी लावण करून घेतले व ज्या त्यावेळी खते, औषधे, पाणी देत राहिलो. चालू वर्षी 5 एकरात ऊसाची लागवड केली होती. त्यापैकी 2 एकर दत्तशिरोळ व 3 एकर जवाहर हुपरी येथे पाठवला. चालू वर्षी ऊसाची 48 ते 50 कांडी व 19 ते 20 फूट लांबी तसेच वजन सरासरी 4 किलो होते. म्हणूनच चालू वर्षी 2 एकरात 243 टन ऊस उत्पादन घेतले आहे. आतापर्यंत चांगल्या प्रकारे ऊस उत्पादनाबरोबरच भाजीपाला, माळवे आदी पिकेही घेऊन इतर शेतकऱ्यांनाही मार्गदर्शन करत आहोत. त्यामुळे कर्नाटक राज्य सरकारने कृषी पंडित तसेच विविध ठिकाणी आदर्श शेतकरी म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. ही आमच्या चांगल्या कामाची पोचपावतीच असल्याचे शेवटी पसारे यांनी सांगितले. मित्र हो, आमच्या या विचारांचा तारा चॅनेलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करावे. तुमचे एक सबस्क्राईब आम्हाला असे व्हिडिओ आणखीन बनवण्यास बळ देईल व आमचे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत त्वरित मिळतील. तेव्हा सर्वांनी या चॅनेलला सबस्क्राईब करून लाईक करून शेअर करावे ही विनंती. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कारदगावहून रंगराव बन्ने.
इकडे घेणार काय तसंच तसंच इकडे हे हे ते कोबीज, फ्लावर बघा. हां, चालू. नमस्कार, मी लक्ष्मण ईश्वरा पसारे, राहणार कारदगा, तालुका निपाणी, एक प्रगतशील शेतकरी आहे आणि कृषी पंडित मिळवलेला आहे शेतकरी मी. तर आता दत्त फॅक्टरीनं स्पर्धा ठेवलेली आहे, 25,000, 20,000, 15,000चं बक्षीस. गेल्या वर्षी मी स्पर्धेत भाग घेऊन एकरी 120 टन काढलं होतं.
औंधा 2 एकरात 243 टन ऊस काढला आहे मी. सर्वसाधारण एकरी 120 टन ॲव्हरेज पडले माझं सरासरी 2 एकरामधलं. मग परत मी गेली आता 16 वर्षे कंटिन्यूट मी 100 टनाच्या वरती आहे. आणि त्याचबरोबर माझी शेती करण्याची पद्धत म्हणजे भाजीपाला 12ही महिने असतो या. एक प्लॉट संपायला दुसरा, दुसरा संपायला तिसरा, आणि आमचं संपूर्ण कुटुंब ह्या शेतीवरच अवलंबून आहे आणि शेती एक नंबर पिकवतो आहे. आणि इतर शेतकऱ्यांनी सुद्धा शेतीचा आदर्श घेण्यासारखं शेती कमी राबवणुकीत जास्त नफा मिळवावा ह्या पद्धतीनं, असं आमच्या मार्ग पद्धतीनं म्हणजे थोडंसं बदल आधुनिक पद्धतीनं गेलं तर शेतीत भरपूर नफा आहे. शेती करणार पाहिजे, घातीनं करणार पाहिजे, वेळेला फार महत्त्व देऊन शेती करत राहणार पाहिजे, फायदा होणार.